ही गोष्ट आहे एका महान महाराजांची.
त्यांच्याकडे काही मोठं सैन्य वगैरे नव्हतं.
ना त्यांच्याकडे सोन्या नाण्यांचे खजिने. त्यांच्याकडे होतं फक्त एकच शस्त्र. आणि ते शस्त्र होतं स्वतःवरचा प्रचंड विश्वास.
पण जग म्हणालं, हे तर अशक्य आहे.
त्यांना ऐकवलं गेलं, तुमचं कर्तृत्व तोकडं आहे.
सगळ्यांना वाटलं, यातून काहीही होणार नाही.
पण महाराज अजिबात थांबले नाहीत.
कारण ज्याचा स्वतःवर विश्वास असतो तो जगाचा ऐकत नाही.
उलट तोच तर इतिहास घडवतो.
आता काळ बदलला आहे, लढाईचं मैदानही बदललं आहे.
आता तलवारी नाहीत, किल्लेही नाहीत. पण तो एक मूळ प्रश्न, तो आजही तसाच आहे.
आजची आव्हानं बघा, तुटपुंजी साधनं, लोकांचा उपहास आणि अपयश.
तर निकाल दोनच असू शकतात. विश्वास नसेल तर सगळं असूनही हार, असेल तर काही नसतानाही विजय.
मग प्रश्न एकच उरतो, महाराजांसारखा विश्वास आहे का?
आणि याचं उत्तर जर हो असेल
तर मग अजिबात थांबायचं नाही.
कारण लक्षात ठेवा, इतिहास अजून संपलेला नाही.
आणि पुढचं पान एका नव्या नावाची वाट पाहतंय.